जमाना ग्रामीण रुग्णालयात पाणी पुरवठा योजनेचे भूमिपूजन आमदार आमश्या दादा पाडवी यांच्या शुभ हस्ते संपन्न. अक्कलकुवा तालुक्यातील जमाना येथील ग्रामीण रुग्णालयात ब्याऐंशी पूर्णांक शहाऐंशी शतांश लक्ष निधीतून पाणी पुरवठा योजनेचे भूमिपूजन आमदार आमश्या दादा पाडवी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत जिल्हा वार्षिक आदिवासी उपयोजनेतून ग्रामीण रुग्णालय जमाना येथे ब्याऐंशी पूर्णांक शहाऐंशी शतांश लक्ष रुपयाची पाणी पुरवठा योजना मंजूर झाली आहे. पाणी पुरवठा योजनाचे भूमिपूजन अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमश्या दादा पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सहसंपर्क प्रमुख लक्ष्मणभाऊ वाडिले, लोकसभा युवा अध्यक्ष ललितभाऊ जाट, रोहित चौधरी, प्रकाश खिची, प्राध्यापक डॉक्टर दिनेश खरात, सरपंच धीरसिंग वसावे, दिनेश वसावे, केतन पाडवी, किरण नाईक, माजी पंचायत समिती सदस्य भरत पाडवी, ठेकेदार के. के. पटेल, गोलू चंदेल, अविनाश बि-हाडे, रविंद्र गुरव, हुजेफाभाई बलोच तसेच आरोग्य विभागाचे कर्मचारी उपस्थित होते.
रुग्णालय जमाना, तालुका अक्कलकुवा या ठिकाणी पाणी पुरवठा योजनेचे भूमिपूजन सन्माननीय आमदार आमशादादा पाडवी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालं आहे. ब्याऐंशी लक्ष शहाऐंशी हजार एवढ्या अंदाजित रकमेची तरतूद या कामासाठी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. खरं म्हणजे जमाना ग्रामीण रुग्णालयाला बऱ्याच वर्षापासून एक इमारत तयार होऊन त्या ठिकाणी दवाखाना स्थलांतरित होण्याच्या नागरिक आहेत.